श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya आणि पौर्णिमा तिथी येते. एका वर्षामध्ये बारा पौर्णिमा आणि amavsya येतात. त्यानुसार सध्या माघ महिना सुरू असून उद्या म्हणजेच दहा मार्चला माघी amavsya असेल आणि यासोबतच माघ महिन्याची समाप्ती होईल आणि फाल्गुन महिना सुरू होईल. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने घरामध्ये आनंद वाढतो, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या रविवारच्या दर्श अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, तुमची मुलं तुमच्या जवळ नसतील तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ amavsya नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार माघ amavsya दहा मार्च रोजी असणार आहे. आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, यासोबतच तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील, तुमच्या मुली असतील, सगळ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. बघा, बऱ्याचदा आपल्या घरातील लहान मुलं असतात, हसरी खेळती असतात, पण अचानकपणे ते रडायला लागतात, चिडचिड करायला लागतात, व्यवस्थित खात पित नाहीत. अशा वेळेस एक आई म्हणून आपल्याला ती चिंता सतावत राहते. पण याचं कारण कुठे ना कुठेतरी त्यांना नजरदोष झालेला असतो आणि बऱ्याचदा हा नजरदोष जो आहे तो बाहेरील व्यक्तींपेक्षा आईवडिलांचाच होतो. प्रत्येकच लहान मूल गोंडस दिसतं, छान दिसतं आणि अशा वेळेस ते बाहेर गेलं की बाहेरील लोकं त्यांचं कौतुक करतात. अशा वेळेस त्यांना नजरदोष होतो आणि बऱ्याचदा आपणही आपल्या मुलांचं कौतुक करत असतो. अशा वेळेस आईवडिलांची सुद्धा त्यांना नजर लागू शकते. त्याचबरोबर मुलं मोठी असतील तर ती हट्टीपणा करतात, अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात, त्यांची प्रगती कुठेतरी थांबते. मग अशा वेळेस आईवडिलांना ती चिंता सतावत राहते आणि आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये टिकून राहायचं असेल तर अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, तरच तुमची प्रगती होऊ शकते. पण जर त्यांना काही नजरदोष झालेले असतील ज्यामुळे त्यांची अभ्यासामध्ये प्रगती थांबलेली असेल तर amavsya पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हे उपाय केले तर त्यांचे नजरदोष काही प्रमाणामध्ये कमी होतात आणि त्यांची प्रगती व्हायला लागते. यासोबतच तुमची मुलं नोकरी व्यवसाय करणारी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. बघा, नोकरी व्यवसाय करणारी मुलं घरी परतल्यानंतर अचानकपणे चिडचिड करायला लागतात, घरातल्या व्यक्तींशी व्यवस्थित बोलत नाहीत, खाण्यापिण्यामध्ये त्यांचं मन लागत नाही. याचं कारण त्यांना कुठे ना कुठेतरी नजरदोष झालेला असतो.
यासोबतच नोकरी व्यवसायासंबंधीच्या त्यांच्या काही समस्या असतील, म्हणजे नोकरीमध्ये म्हणावी तशी त्यांना बढती मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये म्हणावा तसा व्यवसाय त्यांचा चालत नसेल, व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे मुलांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे, विघ्न, संकट, त्यांना असलेले दोष नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. तर उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुमचा मासिक धर्म सुरू असेल किंवा तुम्हाला सूतक असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्म सुरू असेल तर घरातील इतर स्त्रियांनी हा उपाय केला तरी चालेल, जसे की काकू असेल किंवा आजीकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपण जी साफसफाई करतो ती करणं आवश्यक आहे. उद्या रविवार आहे, तशी फारशी घाई नसणार आहे, त्यामुळे तुम्हाला घरामध्ये असलेली जाळी जळमटं, घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. घराच्या अंगणामध्ये हळद आणि थोडंसं खडेमीठ टाकून सडा टाकायचा आहे. त्यानंतर घराची लादी देखील खडेमीठ टाकून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पारोशाने हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. बघा, देवपूजेशिवाय सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येईल, पण उद्या फारशी तशी तुम्हाला घाई नसणार आहे, कारण उद्या रविवार आहे. त्यामुळे देवपूजा करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय जो आहे तो कोणत्या वेळेत करायचा आहे हे तर मी सांगणारच आहे, पण त्या या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी भरून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि एका पातेल्यामध्ये हे तांदूळ शिजवायचे आहे. तांदूळ शिजवत असताना यामध्ये मीठ किंवा तेल टाकायचं नाही, तसेच ते तांदूळ म्हणजे भात शिजवायचा आहे. आणि तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला भात शिजवायचा आहे. म्हणजे दोन मुलं असतील दोन वाट्या तुम्हाला भात शिजवायचा आहे, दोन भाग करायचे आहेत आणि दोन वाट्यांमध्ये तुम्हाला हा भात घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी मुलाची देखील अंघोळ होणं आवश्यक आहे. मुलाला शुचिर्भूत होऊन तुम्हाला एखाद्या पाटावरती बसायला सांगायचं आहे किंवा आसनावरती बसवायचं आहे. बघा, खाली बसून म्हणजे जमिनीवरती बसून कधीही उपाय करू नये, कारण यामुळे तुम्ही केलेली सेवा जी आहे ती धरणी मातेला जाऊन मिळत असते. म्हणून मग पाटावर किंवा आसनावरती बसवा. तोंड जे आहे ते दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला केलं तरीही चालेल, कारण दक्षिण दिशा जी आहे ती यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे दक्षिणेकडे मुलाचं तोंड होणार नाही अशा पद्धतीने मुलाला आसनावरती बसवायचं. त्यानंतर आपण जो भात घेतलेला आहे तो एखाद्या वाटीमध्ये घ्यायचा. त्या वाटीमधला भात जो आहे तो एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा, जेणेकरून एक वाटीभर भात तुम्हाला या उपायासाठी वापरता येईल. आता ही प्लेट तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे आणि मुलांवरून हा भात जो आहे तो सात वेळा उतरून घ्यायचा आहे. उतरत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून असा गोलाकार आकारामध्ये तुम्हाला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हा भात जो आहे तो सात वेळा उतरून घ्यायचा आहे. हा भात उतरत असताना कोणाशीही बोलायचं नाही. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर एका मुलावरून हा भात उतरून घेतल्यानंतर तो साईडला ठेवून द्यायचा आहे. दुसरी प्लेट घ्यायची आहे, दुसऱ्या प्लेटमध्ये दुसऱ्या वाटीतील भात टाकायचा आणि ती प्लेट जी आहे ती दुसऱ्या मुलावरून अशाच प्रकारे सात वेळा उतरून घ्यायची आहे.
त्यानंतर हा भात जो आहे तो तुम्हाला एखाद्या पेपरवरती टाकायचा आहे आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं काळ्या रंगाचं कुत्रं असेल तर त्या कुत्र्याला हा भात खाऊ घालायचा आहे. बघा, काळ्या रंगाचं कुत्रं अमावस्येला जर तुम्हाला भेटलं तर उत्तमच आहे. याचा अर्थ तुमचे पित्र जे आहेत ते तुमच्यावर प्रसन्न आहेत असा होतो. पण काळं कुत्रं जर भेटलं नाही तर अशा वेळेस जे कोणतंही कुत्रं असेल त्याला हा भात तुम्ही खाऊ घालू शकता. तुमच्या घराच्या आसपास तुम्हाला कुत्रे मिळत नसतील तर तुम्ही बाल्कनीवर मध्ये एका पेपरवरती हा भात पसरून ठेवा, जेणेकरून तुमच्या बाल्कनीमध्ये जर पक्षी येत असतील तर ते पक्षी हे भात खाऊन घेतील. आणि शक्यतोवर कावळ्यांनी हा भात खावा असं म्हणतात, पण कावळा येईलच असं नाही. त्यामुळे मग जेही पशुपक्षी तुम्हाला भेटतील त्यांना तुम्हाला हा भात खाऊ घालायचा आहे. बाल्कनीमध्ये पश पक्षी येत नसतील तर तुमच्या अपार्टमेंटच्या किंवा तुमच्या घराच्या गच्चीवरती तुम्ही हा भात एखाद्या पेपरमध्ये पसरून ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे पश पक्षी येतील आणि हा भात जो आहे तो खाऊन घेतील. हा उपाय तुम्हाला उद्या आलेल्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, पण हा उपाय तुम्हाला दुपारी बाराच्या आतच करायचा आहे. या उपायाचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे की दुपारी बाराच्या आतच हा उपाय तुम्हाला करता येईल, कारण दुपार बारानंतर दिवस जो आहे तो चढत जातो आणि amavsya जी आहे ती दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे शक्यतोवर हा उपाय दुपारी बाराच्या आत करा. आता तुमची मुलं जर बाहेरगावी राहत असतील, हॉस्टेलवरती असतील तर अशा वेळेस तुम्ही मुलांच्या फोटोवरून हा भात जो आहे तो सात वेळा उतरून टाकू शकता. या उपायामुळे त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांना असलेले दोष नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करावा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.